तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्या घरच्या घरी घरच्या आंब्याची mango frooti तयार झालेली आहे बाजारसारखी.
याची चव अशी लागते की कुणाला समजणार नाही ही बाजारची mango frooti आहे की घरी तयार केलेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि दोनच वस्तूमध्ये आपण ही mango frooti घरच्या घरी तयार करू शकतो आणि ही आपण 6 महिने फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर पण करू शकतो. आपल्याला जेव्हा फ्रुटी प्यायची त्यावेळेस आपण तयार करून पिऊ शकतो. तर दुपारच्या वेळी मुलांना लहर येत असते थंड प्यायची, तर त्यावेळी आपण 5च मिनिटात mango frooti तयार करून बर्फ टाकून त्यांना प्यायला देऊ शकतो. तर अशा पद्धतीने ही फ्रुटी झटपट तयार होते.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, अजून आता आपले शेतातले आंबे पिकतच होते, तर आता पिकलेले आहेत आंबे आपले. तर याला रंग जरी याचा दिसत नसला तर हा तोतापुरी आंबा आहे आपल्या शेतातला आणि आपण घरी साडी लावून हा आंबा पिकवलेला आहे. तर याला कसलंही केमिकल आपण लावलेलं नाही, तर हा ओरिजिनल असा पिकवलेला आहे आंबा. तर बाहेरून जरी हा हिरवट दिसत असला तरी आतून एकदम छान असा निघतो आणि एकदम गोड पण आहे हा आंबा. तर आता आपण या आंब्याच्या रेसिपीज करूया. तर आज आपण काय करणार आहोत या आंब्यापासून, तर आता या तोतापुरी आंब्यापासून आपण आज बनवणार आहोत mango frooti. तर मुलांना mango frooti खूप आवडते आणि आता उन्हाळा पण आहे आणि मुलांना पण सुट्ट्या आहेत, तर मुलांना काहीतरी चटपटीत म्हणून तर सर्वात पहिली रेसिपी मी बनवते mango frooti. तर mango frooti आपल्याला कशी बनवायची तर हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर आपल्याला त्यासाठी ना पिकलेले हे 2 आंबे आपण घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला एक कच्ची कैरी पण लागते, तर आंबट अशी कच्ची कैरी पण लागते. एक कच्ची कैरी आणि 2 पिकलेले आंबे, तर आपण हे सोलून घेणार आहोत. तर चला आता करूया आपण mango frooti. आज एकदम बाजारसारखी mango frooti तयार होते आणि मुलांना पण खूप आवडणार आहे. तर तुम्ही पण पहा किती सोप्या पद्धतीने आपण mango frooti तयार करू. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर पहा, सोलल्यानंतर आपले हे आंबे असे निघतात एकदम केसरी. तर हे पूर्ण असे आंबे आपण आता सोलून घेऊ. तर हे 2 आंबे आपण सोलून घेतलेले आहेत आणि एक कैरी पण सोलून घेतलेली आहे. तर mango frooti चव आहे ना एकदम आंबट गोड अशी असते, तर या कैरीमुळं mango frooti चटपटीत होत असते. तर त्यामुळं त्यामध्ये कच्ची कैरी नेहमी घालायची आणि हे आंबे पण घालायचे आहेत. तर आता आपण याचे बारीक बारीक तुकडे करू. तर मैत्रिणींनो, इथं पहा अशा बारीक बारीक फोडी आपण आता ह्या आंब्याच्या करून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या मिक्सरमध्ये आपण टाकू आणि कैरीच्या पण बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला चटपटीत mango frooti करण्यासाठी ना ही कच्ची कैरी पाहिजे. तर हे पण आपण आता मिक्सरमध्ये टाकू आणि थोडंसं पाणी टाकू. थंड पाणी मी घेतलेलं आहे आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे.
तर पहा मैत्रिणींनो, असं मिक्सरमध्ये एकदम बारीक केलेलं आहे आणि आपण आता हे मिश्रण आहे ना गाळून घेणार आहोत, कारण आहे ना कच्च्या कैरीच्या यामध्ये थोडं थोडं फुडी राहतात, त्यामुळं आता हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचे व्यवस्थित असं. तर मी डायरेक्टच हे ना कढईमध्येच गाळून घेतलंय. तर हे पहा, कच्च्या कैरीच्या फोडी थोड्या थोड्या तशाच राहिल्या, त्यामुळे आपल्याला हे गाळूनच घ्यायचे.
तर आपलं हे वर राहिलेले कच्च्या कैरीच्या फोडी या आपण परत मिक्सरमध्ये एकदा फिरवलेले आहे. तर पुन्हा हे मिश्रण तयार केलं आणि पुन्हा गाळून घेतलंय. तर अशा पद्धतीने हे मिश्रण गाळून घेतलं ना तर त्यामध्ये काहीही रेषा किंवा फोडी राहत नाही आणि जे असतं ते सगळं आपलं गाळून निघतं. तर व्यवस्थित असं स्मूथ असं आपलं हे फ्रुटीचं मिश्रण तयार होतं. तर त्यामुळं हे गाळून घेणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे आपलं फ्रुटीचं. तर यामध्ये घालूया आता 1 वाटी साखर. तर एकदम गच्च भरून वाटी मी घेतलेली आहे साखरेची, कारण फ्रुटी आहे ना गोड असते, तर आपल्याला फ्रुटी गोडच करायची आहे. आणि यामध्ये परत घालणार आहोत 2 ग्लास थंड पाणी. तर अशा पद्धतीने हे 2 ग्लास थंड पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे, कारण घट्टसर असं आपलं मिश्रण तयार झालं तर फ्रुटी पातळसर असते, तर आपल्याला असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर पहा किती छान असं आपलं हे फ्रुटीचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण हे मिश्रण ठेवणार आहोत गॅसवर.
तर आपल्याला आता फुल गॅस करून हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचंय.
10 मिनिटं हे मिश्रण शिजल्यानंतर थोडंसं घट्ट घट्ट आपल्याला जाणवतं आणि कडेकडेने, कढईच्या कडेकडेने थोडंसं घट्टपणा जाणवतो. तर समजायचं आपलं हे मिश्रण आता तयार झालेलं आहे, आपली फ्रुटी तयार झालेली आहे. तर हे मिश्रण आपल्याला आता थंड करण्यासाठी गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला खाली उतरून घ्यायचं आहे.
एका बाटलीमध्ये, बरणीमध्ये भरून आपण हे फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि आपल्याला जेव्हा mango frooti तयार करायची आहे ना तर त्यावेळी आपण mango frooti तयार करू शकतो. पण आपण आता लगेच mango frooti तयार करणार आहोत. तर आता हे थोड्या वेळ थंड करून घेऊया मिश्रण आणि मग आपण mango frooti तयार करू. तर पहा एकदम रंगसुद्धा mango frooti सारखाच आला याला. तर हे मिश्रण आता थोडंसं थंड झालंय, तर आपण आता mango frooti याच्यामध्ये घेऊया हे मिश्रण वेगळं.
तर आपल्याला हे मिश्रण असं तयार करून पण ठेवता येईल. आणि आता हे थंड पाणी आहे, फ्रीजमधलं थंड पाणी आपण घेतलंय, तर हे या मँगो फ्रुटीमध्ये टाकून घेऊ.
तर एकदम बाजारसारखं mango frooti आपली तयार झालेली आहे घरच्या घरी आणि घरच्या आंब्याची. तर तुम्हीही अशा पद्धतीने ही बाजारसारखी mango frooti तयार करू शकता. तर बाजारातल्या मँगो फ्रुटीची आपल्याला काही गॅरंटी नसते, त्यामध्ये काय मिक्स असतं किंवा त्यामध्ये आंबा आहे की नाही हेही गॅरंटी नसते, तर फ्लेवर पण असू शकतो. तर अशा पद्धतीने आपण तयार केलेला आहे घरच्या घरी mango frooti. तर आपल्या मुलांना एकदम ओरिजिनल असं mango frooti आपण 5 मिनिटात तयार करून देऊ शकतो आणि थंडगार mango frooti पिऊन छान असं आपली दुपार आनंदी होऊ शकते. तर आता तुम्हीही बनवा एकदम घरच्या घरी बाजारसारखी mango frooti.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्या घरच्या घरी घरच्या आंब्याची mango frooti तयार झालेली आहे बाजारसारखी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण mango frooti पिऊन पाहू. मस्त एकदम बाजारसारखी. तर मैत्रिणींना अशा पद्धतीने हे स्टोअर पण करून ठेवू शकतो आपण आणि हे फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर 6 महिने ही mango frooti फ्रीजमध्ये टिकते.